मंडळी, आयुष्यात प्रत्येक गोष्टीची एक मजा असते, पण या मजेमागं अथवा या कृतीमागं एक अर्थ दडलेला असतो. राजकारणात तर सगळं कायद्यानुसार चालतं, त्यामुळं प्रत्येक गोष्टीला वेगळा इतिहास असतो. आता सध्याला विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात सुरू आहे. शिवाय नागपूरच्या राजभवनात कित्येक वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा सोहळा झाला. पण एक रचना बघितली तर कायद्यानुसार महाराष्ट्राचे सभागृह आणि मुख्यालय हे मुंबईमध्ये आहेत. महाराष्ट्र सरकारचं सगळं काम हे मुंबईमधून चालतं. मग हिवाळी अधिवेशन नागपुरात कसं काय गेलं? अर्थात राज्यातल्या सर्व मंत्र्यांना नागपूरची थंडी अनुभवायची असते, त्यांना संत्री आवडतात, म्हणून राज्य शासन दरवर्षी हिवाळी अधिवेशन नागपुरात घेते. असा मजेशीर विचार तुम्ही करत असाल तर थांबा, यामागं हे कारण मुळीच नाही. हिवाळी अधिवेशन नागपुरात घेण्यामागं एक खास कारण आहे, त्याला एक इतिहास आहे. हेच कारण आणि नागपूरचा करार काय हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यात महायुतीचं नवनिर्वाचित सरकार आल्यानंतर नागपुरात सोळा ते एकवीस डिसेंबर असं सहा दिवसांचं विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन होत आहे. फक्त या सहा दिवसांच्या अधिवेशनासाठी सचिवालय अधिकारी, कर्मचारी, कायदे मंडळातील मंत्री असं सगळं शासन प्रशासन नागपूरला हलवलं जातं. त्यात मंत्र्यांच्या बंगल्यांचं नूतनीकरण, अधिकारी कर्मचाऱ्यांची राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची सोय या सगळ्या गोष्टींवर कोट्यावधींचा खर्चही केला जातो. मग एवढा सगळा खर्च करून मुंबईपासून सातशे सत्तर किलोमीटर दूर असलेल्या नागपुरात हे अधिवेशन का घेतलं जातं हा प्रश्न पडणं साहजिक आहे. आता ऑरेंज सिटी नागपूर ही राज्याची उपराजधानी आहे, म्हणून हे अधिवेशन तिथे पार पडतं असं तुम्हाला वाटत असेल तर ते कारण सुद्धा यामागं नाही. म्हणूनच आपण इतिहास बघूयात. मंडळी, ही गोष्ट सुरू होते महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीपासून. तर महाराष्ट्राच्या निर्मितीवरून काँग्रेस नेत्यांमध्ये संभ्रम होता, त्यावर तोडगा काढण्यासाठी डॉक्टर एस एम जोशी यांनी या सगळ्या विरोधी पक्षांचे नेतृत्व स्वीकारून संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना केली. राज्यातील विविध भागातील नेत्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजे असा तोडगा काढण्यात आला. त्यासाठी सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये राज्यातील सर्व प्रतिनिधी नागपुरात जमले. सर्वानुमते अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये नागपूर करार करण्यात आला. धर्मवीर भाऊसाहेब हिरे यांनी नागपूर करारात महत्त्वाची भूमिका बजावली होती. या करारावर पश्चिम महाराष्ट्रासाठी भाऊसाहेब हिरे, यशवंतराव चव्हाण, नाना कुंटे, देवकीनंदन नारायण यांनी तर विदर्भातून आर के पाटील, रामराव देशमुख, पंजाबराव देशमुख, शेषराव वानखेडे यांनी सह्या केल्या. मराठवाड्यासाठी देवीसिंह चव्हाण, लक्ष्मण भाटकर, प्रभावती देवी जकातदार या नेत्यांनी सह्या केल्या. आता नागपुरात झालं म्हणून नागपूर करार असं असलं तरी यालाही एक विशेष महत्त्व आहे. ते असं की अठराशे चोपन्न पासून ते एकोणीसशे छप्पन पर्यंत म्हणजेच तब्बल एकशे दोन वर्ष नागपूर ही ब्रिटिशकालीन नागपूर प्रांताची राजधानी होती. एकोणीसशे त्रेपन्नच्या डिसेंबरमध्ये केंद्र सरकारच्या जस्टिस फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली या देशातील पहिले राज्य पुनर्रचना आयोग प्रस्थापित केले गेले. त्यानंतरच्या अनेक महत्त्वपूर्ण घडामोडी नागपुरात घडल्या, म्हणूनच हा करार नागपुरात झाला. आता या करारात नेमकं काय आहे तर या करारात एकूण अकरा तरतुदी आहेत. यात म्हटलं आहे की आम्ही वेगवेगळ्या मराठी प्रदेशात राहणारे मराठी भाषिक लोक असा ठराव घेतो की बॉम्बे म्हणजेच आताचं मुंबई, मध्य प्रदेश म्हणजेच आताचं विदर्भ, आणि हैदराबादमधील मराठवाडा हे मराठी भाषिक प्रदेश यांचं एकच राज्य असायला हवं आणि त्याला महाराष्ट्र किंवा मराठी प्रदेश असं नाव देण्यात यावं. यासाठी संयुक्त महाराष्ट्र परिषद स्थापन करण्यात आली. यासह मुंबई ही या राज्याची राजधानी असेल आणि यामध्ये महाविदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र असे तीन विभाग असतील. तसंच लोकसंख्येच्या प्रमाणात निधीचं वाटप करणं बंधनकारक असून मराठवाड्यासारख्या अविकसित भागाकडे विशेष लक्ष द्यायला हवं. सोबतच राज्याचं हायकोर्ट हे मुंबईला असेल आणि विदर्भातल्या जनतेसाठी नागपुरात मुंबई हायकोर्टाचं एक खंडपीठ असेल. याच नागपूर करारातील काही तरतुदी होत्या. मात्र याशिवाय नागपूर करारात एक महत्त्वाची तरतूद होती, ती म्हणजे नागपुरात अधिवेशन घेण्याबद्दलची. याबाबत स्वतंत्र करार त्यात होता. त्यात म्हटल्याप्रमाणे नागपूर शंभर वर्षापासूनची मध्य प्रांताची राजधानी होती, पण विदर्भ नागपूर कराराद्वारे महाराष्ट्राला जोडला गेला तर नागपूर राजधानीचा दर्जा संपुष्टात येणार होता. त्यामुळं नागपूरला राजधानी म्हणून असलेले अनेक विशेष अधिकार सुद्धा गमवावे लागणार होते. म्हणूनच राजधानीचा दर्जा असताना मिळालेल्या काही सोयीसुविधा संयुक्त महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरही मिळाव्यात याची तरतूद या करारात करण्यात आली होती. या करारानुसार दरवर्षी निश्चित काळासाठी संपूर्ण विधिमंडळ सरकार नागपूरला हलवून एक तरी अधिवेशन नागपुरात घेण्यात यावं असं ठरलं होतं. पण यात अधिवेशनाचा कालावधी दिलेला नव्हता. पुढे एक मे एकोणीसशे साठला मराठी भाषिकांच्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यावेळी पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी विदर्भात अधिवेशन घेण्याबद्दल सभागृहात एक निवेदन सादर केलं. नागपूर करारात जी तरतूद होती ती सभागृहात मांडण्यात आली. यावर विधानसभा आणि विधान परिषदेत चर्चा झाली आणि वर्षातून एक अधिवेशन नागपुरात घेण्याचं ठरलं. तेव्हापासून नागपुरात हिवाळी अधिवेशन घेतलं जातं. अगदीच काही अपवाद वगळता नागपुरात नेहमीच अधिवेशन झालंय, पण या अधिवेशनाचा कालावधी मात्र कमी कमी होत गेलाय. नागपुरात पहिलं हिवाळी अधिवेशन एकोणीसशे साठला झालं होतं. दहा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर असं सत्तावीस दिवसांचं हे पहिलं अधिवेशन पार पडलं होतं. तेव्हापासून कधी तीन आठवडे, कधी दोन आठवडे असं हे अधिवेशन होत आलं आहे. एकोणीसशे अडुसष्टमध्ये सर्वाधिक दिवसांचं हिवाळी अधिवेशन झालं होतं. त्यावेळी अठरा नोव्हेंबर ते सत्तावीस डिसेंबर असं अठ्ठावीस दिवसांचं अधिवेशन नागपुरात झालं होतं. या अधिवेशनात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातात, विधेयकं मांडली जातात. त्यामुळं या अधिवेशनाच्या दिवसात संपूर्ण राज्याचं लक्ष हे नागपूर राजभवनात असतं. यंदाची सुरुवात तर अत्यंत वेगळी झाली. सरकार स्थापन झालं आणि हिवाळी अधिवेशन आलं, त्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार इथेच पार पडला आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी कुणाला कुठलं खातं मिळणार हे देखील निश्चित होणार असल्याचं मानलं जात आहे. शिवाय गेल्या दोन वर्षांपासून रिक्त असणाऱ्या विधान परिषदेच्या सभापतीपदी भाजपचे राम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. या निमित्तानं भाजपनं पुन्हा एकदा आपली ताकद अधोरेखित केली आहे. एकंदरीतच हिवाळी अधिवेशन हे नागपुरात का घेतलं जातं यामागं महाराष्ट्र निर्मितीचा मोठा इतिहास आहे हे आपल्याला यातून समजतंच. हिवाळी अधिवेशन संपण्यास आता काहीच दिवस शिल्लक आहेत. या दरम्यान इथे काय घडामोडी घडतात याचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. पण नागपूर हिवाळी अधिवेशनाचा इतिहास आणि महत्त्व सांगणारी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.